नमस्कार मंडळी, naukrionlinekendra यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या मार्फत या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ही जी जाहिरात असणार आहे, यामध्ये तुम्हाला कोणतीही Exam न देता तुमची या ठिकाणी निवड प्रक्रिया तुमची करण्यात येणार आहे. चौदा पोस्टची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, पहिली पोस्ट आहेत मायक्रोबायोलॉजिस्ट. यासाठी एक जागा असणार आहे. एम बी बी एस मायक्रोबायोलॉजिस्टमध्ये तुमची डिग्री, नाशिकमध्ये त्याचं जे ठिकाण असणार आहे, पंच्याहत्तर हजार रुपये पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर पुढचे आहे ते सर्जन. सर्जनसाठी एक जागा, M B B S with surgeon M S चालू शकतं. सातपूरसाठी एक जागा, पंच्याहत्तर हजार पे स्केल तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. पुढचे आहेत पेडिट्रिशियन. एकूण एक जागा एस सीसाठी असणार आहेत. एम डी पेडिट्रिशियनमधून डिग्री. त्याचबरोबर तुम्हाला ही जी जाहिरात असणार आहेत, एस एन सी यूसाठी पंच्याहत्तर रुपये पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर S N C U senior medical officer यासाठी मित्रांनो, तुम्हाला एक जागा एस सीसाठी असणार आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला M B B S with D C H from institute recognized, म्हणजे जे मान्यताप्राप्त विद्यापीठाची M B B S degree असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पे स्केल साठ हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची गोष्ट आहे सायकोथेरपिस्ट. ह्यासाठी एकूण चौदा जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एम डी सायकोथेरपिस्टमधून डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे वेगवेगळे जिल्ह्याचे, तालुक्याचे केंद्र असतात, त्यानुसार पे स्केल असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला पे स्केल असणार आहे, पर व्हिजिट मागं या ठिकाणी दोन हजार रुपये पे असणार आहेत आणि एका केस मागं पाच हजार रुपये एवढं तुम्हाला या ठिकाणी बेसिक सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुढची पोस्ट आहेत मेडिकल ऑफिसर असणार आहे. एकूण सात जागा एस सीसाठी असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला M B B S degree असणं आवश्यक राहणार आहे. यासाठी मित्रांनो, तुम्हाला महा नाशिक महानगरपालिकेमध्ये तुमच्या ठिकाणी एरियामध्ये पदभरती असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला साठ हजार रुपये एवढे पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत पार्ट टाईम मेडिकल ऑफिसर. यासाठी मित्रांनो, तुम्हाला एकूण सोळा जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला फक्त M B B S degree लागणार आहेत आणि मित्रांनो, तुम्हाला यू पी एच सी जे सेंटर असतात, त्यानुसार तुम्हाला असणार आहेत ठिकाण. त्याचबरोबर तुम्हाला पे स्केल असणार वीस हजार रुपये पर व्हिजिट असणार आहेत. पंधरा व्हिजिट आणि मंथली या ठिकाणी तुम्हाला तीस हजार रुपये एवढी सॅलरी मिळण्याची शक्यता आहे. पुढचे आहे तो A N M. A N M ह्या पदासाठी मित्रांनो, तुम्हाला एकूण त्रेपन्न जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला ए एन एमचं कोर्स आणि रजिस्ट्रेशनसुद्धा असणं आवश्यक राहणार आहे. यासाठी मित्रांनो, यू पी एच सी जे सेंटर्स असतात, त्यामध्ये तुमची निवड प्रक्रिया असणार आहेत आणि अठरा हजार रुपये पे स्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहे लॅब टेक्निशियन. ह्यासाठी मित्रांनो, एकूण सात जागा असणार आहेत. B S C D M L T, त्याचबरोबर वन एक्सपिरियन्स लागणार आहेत आणि पे स्केल असणार आहे मित्रांनो, सतरा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत फार्मासिस्ट. फार्मासिस्ट ह्या पदासाठी एकूण चार जागा असणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला डी फार्म B Pharm or D Pharm with registration one year experience राहणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला पे स्केल असणार सतरा हजार रुपये पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहेत एक्स रे टेक्निशियन. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एक जागा असणार आहे. बारावी science with X ray diploma आणि एक्सपिरियन्स लागणार आहेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला सतरा हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत fifth financial staff nurse female. ह्यासाठी एकूण सदुसष्ट जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग चालू शकतं, विथ रजिस्ट्रेशन लागणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला रुरल डेव्हलपमेंटमधून ज्या असतात विभाग, त्यानुसार वीस हजार रुपये पे स्केल लागणार आहे. पुढची पेस्ट पोस्ट आहे fifth financial M P W male. ह्यासाठी मित्र एकूण एकाहत्तर जागा असणार आहेत. बारावी science pass with science paramedical साय किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स लागणार आहे. ह्यासाठी मित्रांनो, तुम्हाला यू एच डब्ल्यू सी अंतर्गत ज्या क्षेत्र येतात त्यामध्ये भरती असणार आहेत. अठरा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला काही निवड प्रक्रिया आणि अटी आहेत, त्या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म आहे दहा तीन दोन हजार पंचवीस ते चोवीस तीन दोन हजार पंचवीस शासकीय सुट्ट्या वगळता तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, सार्वजनिक आरोग्य विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, नाशिक, महानगरपालिका नाशिक यामध्ये तुम्हाला पोस्टाने किंवा टपालाद्वारे किंवा प्रत्यक्षात तुम्हाला या ठिकाणी फॉर्म जमा करायचा आहे. यामध्ये मित्र अर्ज स्वीकृती असणार आहे सकाळी साडेदहा ते पाच वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर पोस्ट किंवा स्वतःच्या हस्ताक्षराने तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जाऊन या ठिकाणी फॉर्म जमा करायचे आहे. त्याचबरोबर दिलेल्या नमुन्यामध्ये उमेदवाराने सर्व माहिती लिहिली आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी काही शैक्षणिक अर्हता माहिती द्यायची आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. त्याचबरोबर अर्जामध्ये सादर करण्याच्या शेवटच्या तारखेस उमेदवारांनी किमान अर्हता असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर आवश्यक शैक्षणिक अर्हता तारखेमधून तुम्हाला निवड प्रक्रियेमध्ये जे माहिती असते, त्याचबरोबर आवश्यक शैक्षणिक अर्हता ज्या तारखेपासून तुम्हाला प्राप्त केलेली अर्हता असेल त्या निकालापासून तुमचे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी शेवटच्या व्यवसायामध्ये ग्रेड अथवा पॉईंट असेल त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी जे मार्क्स असतात ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला एज्युकेशनमध्ये असणार आहे. त्याचबरोबर जी माहिती लागणार आहे ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव असल्यास अनुभव लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला असाल त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पे स्केल असणार आहेत. फी असणार आहे मित्रांनो तुम्हाला ओपनसाठी सातशे पन्नास आणि कास्टसाठी पाचशे रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो तुम्हाला डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी काढायचा आहे. यासाठी Nashik Municipal Corporation Integrated Health Welfare Family Society Nashik ह्याच्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी डी डी करायचा आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला एकापेक्षा अधिक कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी भरती प्रक्रिया असल्यामुळे जे एकापेक्षा जास्त जर फॉर्म भरायचे असले तर सेपरेटली तुम्हाला डिमांड ड्राफ्ट हे नॉन रिफंडेबल काढायचे आहे.
तर एक मित्रांनो तुम्हाला हा फॉर्मवरती काही सूचनासुद्धा आहेत. यामध्ये मित्रांनो ह्या सगळ्या डिटेल तुम्हाला N M C dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रात डोमासाईल असल्यास डोमासाईल अपलोड करायचा आहे, म्हणजे त्यांना सादर करायचा आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असला तर caste certificate plus non criminal किंवा इतर इंटरकास्ट असल्यास त्याचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ई डब्ल्यू एस असला ई डब्ल्यू एस लिहायचा आहे. एम एस I T संगणक करत असल्यास त्याचा या ठिकाणी तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर आधार कार्ड जोडायचं आहे की जे सध्याच्या स्थितीत जे पुरावा आहेत त्यासाठी आधार कार्ड जोडायचे आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा जोडायचे आहेत आणि महत्त्वाचे फोटो आणि सही या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे, म्हणजे या ठिकाणी फॉर्मवरती जोडायची आहे. तर मी तो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणतेही Exam नसणार आहेत. जे की Exam असणार आहेत तुमच्या या ठिकाणी जे अधिक गुणात्मक पद्धतीने तुमच्या ठिकाणी जी निवड प्रक्रिया असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन असल्यास तुम्हाला या ठिकाणी अंतिम वर्षाचे गुण त्यासाठी मित्रांनो एकूण गुणांच्या पन्नास टक्के प्रमाणात या ठिकाणी काढायचे आहेत. उदाहरणार्थ साठ टक्के गुण असले तर पन्नास टक्के प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी साठ गुणिले पन्नास भागिले शंभर असे तीस मार्क तुम्हाला घेतले जाणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला पन्नास मार्क असणार आहेत आणि थेट मुलाखतीसाठी मित्रांनो तुम्हाला पन्नास मार्क असे शंभर मार्काची तुमची वीक इंटरव्ह्यू तुमची या ठिकाणी घेण्यात येणार आहे, म्हणजे तुमचे इंटरव्ह्यूद्वारे तुमच्या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी ही झाली मित्रांनो तुमचं पद नंबर एक ते सात आणि राहिलेले जी पद असतात आठ ते चौदा ह्यासाठी मित्रांनो जे पात्रता असणार आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पहिले आहे ते मित्रांनो तुम्हाला लास्ट इयरची मार्कशीट पकडून पन्नास गुण असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जर तुमचं एक्सपिरियन्स असल्यास त्यासाठी मित्रांनो त्याचबरोबर पुढचा आहे तो पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर उच्चतम पद असल्यास त्यासाठी वीस गुण असणार आहेत आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव असल्यास तीस अशी शंभर गुण अशी तुमच्या ठिकाणी जे विवरण तपशील आहेत अशा पद्धतीचं तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी उपरोक्त जाहिरातीमध्ये तुमची निवड होण्यासाठी एकाच तीन जागेवरती तुमच्या ठिकाणी जे इंटरव्ह्यू आहे ते तुम्हाला घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला मूळ डॉक्युमेंट्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती ही N M C dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म कसा भरायचा या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी उजव्या साईडला फोटो आहेत. त्याचबरोबर name of applicant program advertisement name टाकायचा आहे, सिरियल नंबर टाकायचा आहे, त्याचबरोबर अप्लाइड कोड नेम टाकायचा आहे, त्याचबरोबर exact name of post code तुम्हाला टाकायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला उमेदवाराचं सरनेम टाकायचं आहे, मिडल नेम आणि आणि नेम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर फादर नेम टाकायचं आहे. त्याचबरोबर कॅपिटल लेटर्समध्ये सरनेम, मिडल नेम आणि फर्स्ट नेम तुम्हाला किंवा नेम तुम्हाला टाका, जे की एस एस सी प्रमाणे जे आहे तुम्हाला टाकायचं आहे. बर्थ डेट टाकायचं आहे, ब्लड ग्रुप टाकायचा आहे, जेंडर टाकायचे आहे, मॅरिड अनमॅरिड, एन एमचे कर्मचारी असले येस, नॅशनॅलिटी वगैरे सर्व माहिती, रिजन वगैरे सगळं हे ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे तो ॲड्रेस. ॲड्रेसमध्ये तुमचा address, district, state, pin code आणि कॉन्टॅक्ट नंबर जोडायचा आहे. सेम तोच ॲड्रेस त्या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी मेल I D टाकायचा आहे, लँग्वेज हे टिक करायचे, हिंदी इंग्लिश येत असल्यास येस करा, हिंदी येत असल्यास येस करा, मराठी येत असल्यास येस करा, अदर येत असल्यास स्पीक वगैरे जे काय असेल तुम्हाला करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अकॅडमिक परफॉर्मन्समध्ये या ठिकाणी यामध्ये अकॅडमिक प्रोफेशनल एज्युकेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये सिरियलमध्ये आकडा टाकायचा आहे, पासिंग वर्षापासून कंप्लीट कंप्लीट झालं ते टाकायचं आहे. Degree, diploma, name, university, specialise subject, किती किती मार्क, मोड ऑफ एज्युकेशन आणि पर्सेंटेज तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर ॲडिशनल एज्युकेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे डिप्लोमा व्यतिरिक्त जी इतर मार्कशीट असतात जसं की दहावी बारावी त्याचा तपशीलसुद्धा तुम्हाला जोडायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी वर्क एक्सपिरियन्स आहेत, वर्क एक्सपिरियन्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने जोडायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कधीपासून कधी तुमचा एक्सपिरियन्स झाला, टोटल एक्सपिरियन्स, ऑर्गनायझेशन नेम, त्याचबरोबर natures of duty, name of post आणि तुमचं रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर एकूण एक्सपिरियन्स किती झाला, त्याचबरोबर संपूर्ण माहिती या ठिकाणी जोडायची आहे. त्याचबरोबर डिटेल ऑफ इंटर्नशिप माहिती जोडायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट डी डी काढला आहे त्याचा तपशीलमध्ये डिमांड ड्राफ्टचा नंबर लिहायचा आहे, अमाऊंट लिहायची आहे डिमांड ड्राफ्टची, डेट टाकायची आहे, त्याच बँच आणि ब्रँच टाकायची आहे आणि नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही काही माहिती या ठिकाणी जोडली आहेत यासाठी येस किंवा नो या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही राईट क्लिक अशी फुली द्यायची आहे, अशी टिक करायची आहे किंवा नसल्यास फुली क्रॉस मारायचे आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी सर्व माहिती आहे त्या ठिकाणी जी आवश्यक असल्यास, जी तुम्ही पाठवणार असल्यास तुम्ही या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. या ठिकाणी प्लेस डेट सिग्नेचर टाकून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरत असताना नमुना अ आहे, यामध्ये मित्रांनो तुम्हाला वर तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचा वडिलांचे किंवा पती पत्नी पतीचे नाव लिहायचे आहे, वय लिहायचे, वर्ष लिहायचे आहे, त्याचबरोबर कोणत्या पदासाठी अप्लाय केला ते, त्याचबरोबर तुमची आजपर्यंतची किती मुलं आहेत तुम्हाला त्याची संख्या लिहायची आहे आणि असल्यास नमूद जन्मतारीख टाकायची आहे, सही ठिकाण डेट टाकून या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म पाठवायचा आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही नाशिक महानगरपालिकेचा या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.